फायनली किचन क्लीन झालं आणि सामान म्हणाल तुम्ही, मी अजून काही किचन सेट केलेलं नाही, पूर्ण सेट करायचं बाकी आहे सध्या. तर याच्यामध्येच टाईम चालला आहे आणि केक पण बनवायचं होता, ऑर्डर पण आलेली आणि घरचं आमचा ॲनिव्हर्सरीचा, त्यामुळे सेट केल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर आता मी केक बनवते. तर 4 वाजलेले आहे. तर बेस मी रात्रीच बनवून ठेवलेला होता, कारण रात्री जर बेस बनवलं ना केकचं आणि दुसऱ्या दिवशी जर तुम्हाला केक खायचं असेल किंवा कट करायचं असेल तर केकची टेस्ट एकदम मस्त लागते आणि छान लागते, अप्रतिम लागते. तर बेस कसं बनवायचं याचा व्हिडिओ मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे किंवा शॉर्टमध्ये तुम्ही बघू शकता, बघितला नसेल तर नक्की बघा. तर केक पूर्णपणे थंड झालेला आहे. सकाळची सर्व कामं आवरून त्यानंतर मी केक करायला घेतला. तर इथं 3 पार्टमध्ये केक कट करून घ्यायचा. तर मी इथं सुरीने त्याला मार्किंग करून घेते आणि त्यानंतर मग आपला जो धागा असतो, आपला जो रील असतो, त्याने कट करून घ्यायचा. व्यवस्थित कट होतो, अजिबात तुकडे वगैरे काही होत नाही. किंवा मग तुम्ही चाकूने करू शकता, पण नवीन असेल तर कधीही असं धाग्यानेच करायचं. चाकूने खूप एक्सपर्ट लोकं करतात किंवा त्यांचा डायरेक्ट कट होऊन जातो फास्टमध्ये. तर इथे मी सर्व काही कट करून घेते. तर सध्या काही मी ऑर्डर वगैरे घेत नाही, त्यामुळे मग केकचे व्हिडिओ तुम्हाला इतके बघायला भेटले नाही. आतापर्यंत मी चॅनलवरती माझ्या बड्डेचा, पिल्लूचा बड्डेचा आणि आमच्या ॲनिव्हर्सरीचा अपलोड केलेला आहे व्हिडिओ. तुम्ही जर तो नसेल बघितलं तर नक्की बघा, तुम्हालाही घरचे घरी आणि मस्त तुम्ही असे केक बनवू शकता. तर इथं मी केक कट करून घेतलेला आहे, तो बेस आहे तो कट करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता छान फुगलेला आहे, व्यवस्थित छान शिजलेला आहे. त्यानंतर बेस घ्यायचा, जो की हा 8 रुपयाला एक भेटतो. जो खालचा बेस आहे थोडीशी क्रीम लावायची केक म्हणजे आपला अजिबात हलत नाही. आणि जो सगळ्यात खालचा लेअर आहे तो खालीच ठेवायचा, जो सगळ्यात वरचा आहे तो मिडलला ठेवायचा आणि जो मिडलचा आहे तो सगळ्यात वरती ठेवायचा, म्हणजे केकला फिनिशिंग छान येते. तर इथं काय झालं, मी जे चॉकलेट होतं ना मेल्ट केलेलं ते थोडंसं घट्ट झालं, कारण फ्रीजमधून काढायचं लक्षात नाही, म्हणून मग मी इथं थोडंसं गरम पाणी करून घेते, म्हणजे पटकन मेल्ट होईल म्हटलं, ते खूपच घट्ट झालेलं. त्यानंतर जो केकचा बेस घेतलेला आहे त्यावरती आपल्याला टाकायचा आहे शुगर सिरप. ते काय फक्त एक चमच्याभर साखर घ्यायची, थोडंसं पाणी टाकायचं, साखर वितळायची नाही आणि शुगर सिरप तयार होतं. ते का टाकतात तर केक हा कोरडा पडू नये, कारण जर टाकलं नाही तर तुम्ही बघू शकता स्पॉन्ज किती एकदम कोरडा असतो आणि आपल्याला थोडासा केक ओलाच असतो. आणि मेन म्हणजे जो क्रीमचं मॉइश्चर आहे ते सगळं शोषून घेतो केक, त्यामुळे त्यावरती टाकायचं. तिथं मी छान अशी क्रीम लावून घेतलेली आहे. खूप जास्त अजिबात मला अजिबात क्रीम आवडत नाही, फक्त एका केकला मी फक्त एक कपभर क्रीम यूज करत असते आणि जी चॉकलेट मेल्ट करायला लागते ती वेगळी असते. आणि जर खूपच डिझाईन वगैरे असेल वरती गुलाबाचे फुलं वगैरे तर त्याला जास्त क्रीम लागते. त्यानंतर इथं मी गनाश टाकून घेतलेला आहे, तर त्याने छान असं टेस्ट येते चॉकलेट केकला. तर इथं माझा टर्न टेबलही घेतला मी, पण काय उपयोगाचा नाही, सो कधी त्याला आतमध्येच गरका येतो. तर त्यानंतर जो मिडलचा लेअर आहे तुम्हाला आधीच सांगितलं तो चोको चिप्स टाकले तुम्ही यामध्ये, मेल्ट चॉकलेट, त्यानंतर ते चॉकलेट भेटतं डार्क अमाऊंट, ते बी बारीक असं कट करून किसून टाकू शकता. जे पाहिजे तुम्हाला आतमध्ये तुम्ही टाकू शकता, जसा फ्लेवरचा केक असेल त्यानुसार. त्यानंतर दुसराही लेअर ठेवून घेतलं, त्यालाही सेम ॲज पद्धतीने शुगर सिरप लावून घ्यायचं, टाकून घ्यायचं आणि जो साईडचा कॅप असतो ना तो असं क्रीमने भरून घ्यायचा, म्हणजे केकला हाईट छान येते. त्यानंतर वरती मी क्रीम लावून घेते. तर मी आतमध्ये केकला अजिबात क्रीम लावत नाही, कारण वरती जे आपल्याला क्रीम लावायची असते फिनिशिंगसाठी मग ती बरं पडतं, व्यवस्थित लागले जाते आणि खूप जास्त केकला क्रीमही होत नाही. तर सेकंड लेअरही मी इथं छान असं सेट करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपला जो मिडल लेअर आहे तो सगळ्यात वरती लावायचा असतो. तर सेम प्रोसेस आतमध्ये आहे तशीच करायची आहे. यालाही चॉकलेट टाकायचं, त्यानंतर चोकोचिप्स टाकायचे आणि पुन्हा सेम ॲज it is आपल्याला जी प्रोसेस आहे ती करायची असते. तर याला मी शुगर सिरप टाकायचंच विसरले घाईघाईमध्ये, तर त्यानंतर मला आठवण आली आणि मग मी पुन्हा वरतून टाकलं होतं थोडंसं. तर जास्त काही तो काही ड्राय होत नाही, पण मग आपलं व्यवस्थित जर केक बनला ना तर समोरच्याला आपला केक आवडतो. आणि इथं तुम्ही बघू शकता जे आहे माझं केकचं फिनिशिंग आहे ते व्यवस्थित छान मी असं केक इथं सेट करून घेतलेला आहे. तर आता याला मी थोडंसं 5 मिनटं फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे छान सेट होईल आणि वरतून मग आपल्याला केकची व्यवस्थित छान अशी फिनिशिंग देता येईल जे की आपल्याला करायचं आहे. तर जी क्रीम आहे ती मी तसं टिश्यू पेपरने पुसून घेते, म्हणजे फ्रीजही खराब होत नाही. तर केक थोडंसं सेट होऊ दिला आणि तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने आपल्याला जी वरची फिनिशिंग आहे केकची ती व्यवस्थित छान अशी देऊन घ्यायची आहे. तर इथं पॅचुल्याने सगळ्या बाजूंनी केकला क्रीम लावून घ्यायची. तुम्ही इथं बघू शकता. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही हे पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरूनही करू शकता, पण मला जमतं त्यामुळे मी पायपिंग बॅगमध्ये भरत नाही, कारण पायपिंग बॅगही वाया जातात आणि खूप मग क्रीम सगळी भरा, मग त्यामध्ये पुन्हा हे करा, त्यापेक्षा अशीच लावून घेते मी आणि व्यवस्थित मला सगळीकडून सेम लावता येते. तुम्ही नवीन असेल तर पायपिंग बॅगमध्ये भरून अशी सगळ्या बाजूनी केकला लावू शकता. तर वरती केकच्या वरती क्रीम लावून घेतली, त्यानंतर साईडनी व्यवस्थित केकला फिनिशिंग देऊन घेतली, म्हणजे जी एक्स्ट्राची क्रीम आहे ती वरती येते आणि आपल्या केकला फिनिशिंग वरतून मग चांगली देता येते. तर तुम्ही इथे बघू शकता याचं डिझाईन त्यांना पाहिजे होती म्हणून मग मी डिझाईन करून घेतली आणि जी वरती आलेली क्रीम आहे ते असं पॅचुल्याने एकदम व्यवस्थित हलक्या हाताने असं ओढायचं आणि पुसून घ्यायचं, म्हणजे क्लीन करायचं आणि पुसून घ्यायचं पॅचुला, नाही तर पूर्ण केक वरती यायचं तुमचा. तर व्यवस्थित छान तुम्ही इथे बघू शकता केक छान असा मी क्लीन वरती जे आहे ती फिनिशिंग देऊन घेतलेली आहे. यालाच खूप वेळ लागतो वरची जी फिनिशिंग आहे त्याला, कारण तो चोपडा होत नाही, इकडून वरती होईल तिकडे रेषा दिसेल असं नाही झालं पाहिजे, तेव्हा केक आपला छान दिसतो. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त आता केक रेडी झालेला आहे. तोपर्यंत मी आता इथं गनाश तयार करून घेते. तर मी खाली पातेलं ठेवलं, त्यामध्ये गरम पाणी, वरतून दुसरं भांडं ठेवलं, त्यामध्ये अर्धा कपभर मी डार्क कंपाऊंड टाकलं आणि त्याच कपाने अर्धा कप म्हणजे एक अर्धा कप पूर्ण चॉकलेट टाकलं आणि त्याच कमाने अर्धा म्हणजे त्या कपाचा अर्धा मी इथं व्हिप क्रीम टाकली. तुम्ही अमूलची फ्रेश क्रीमही टाकू शकता, पण ही होती म्हणून हीच टाकली आणि छान सर्व काही मेल्ट करून घ्यायचं. आणि आता यामध्ये तुम्ही एक चमचाभर बटरही टाकू शकता, त्यामुळे केकला जी आहे ती शायनिंग छान येते बटरमुळं. तर गनाश तयार झालेला आहे, थोडंसं थंड होऊ द्यायचं. केकही व्यवस्थित सेट झालेला आहे आणि जशी समोरच्याला पाहिजे होते डिझाईन चॉकलेट केकची, ॲज it is me same त्याच पद्धतीने बनवणार आहे. जसं आपल्या समोरचं सांगतो त्याच पद्धतीने केक आपल्याला बनवायचं असतं. तर तुम्हाला आधी सांगितलं, मी जास्त काही ऑर्डर घेत नाही. आता ही खूप दिवसातून घेतली, तर साईडने मी तसं केकला छान डिझाईन करून घेते, त्यामुळे केकला लुक एकदम मस्त येतो. त्यानंतर आतमध्ये गनाश टाकून घेतलं आणि जे लिक्विड फॉर्ममध्ये असतं तर हे असं पूर्ण बाजूला पांगतं, तर व्यवस्थित छान सेट करून घेतलं. त्यानंतर मग पुन्हा केक चॉकलेट टाकल्यानंतर एक 10 ते 15 मिनटं सेट होऊ द्यायचा, कारण ते चॉकलेट सेट व्हायला पाहिजे. त्यानंतर त्यांनी जशी डिझाईन सांगितली होती वरती तशी मी डिझाईन करून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता चॉकलेट केकला ना तर फिनिशिंग एकदम मस्त येते, म्हणजे केक दिसताना चॉकलेटमुळे एकदम छान दिसतो आणि एकदम उठून दिसतो. बाकीचे केक दिसतात डेकोरेशन वगैरे असेल तर. तर जास्त काही आता मी केकची व्हिडिओ बनवतच नाही, त्यामुळे मग तुम्हाला आणखी काही डिझाईन मी दाखवू शकलेच नाही. तर कधी बनवलं तर नक्कीच दाखवेल. तर इथं तुम्ही बघू शकते मस्त छान असा केक आपला तयार झालेला आहे आणि खाली बॉर्डरही करून घेते, त्यामुळे केकला लुक छान येतो. नाही केली तरीही चालते, तरीही केक आपला मस्तच दिसतो. तर फायनल लुक तुमचा केकचा तुमच्यासमोर आहे. तर जेव्हा मला केक द्यायचा होता तेव्हाच मी हे जे डेकोरेशन आहे ते करून देते ना, कारण की मग आधी केलं ना तर हे बॉल्स वगैरे व्यवस्थित सेट होत नाही आणि आपल्याला चॉकलेटही छान सेट व्हायला पाहिजे. तर इथं छान असं मी डेकोरेशनसाठी हे शुगरचेच बॉल असतात तर ते टाकले. त्यानंतर त्यांचं नाव टाकायचं होतं ते टाकून देते नंतर. आणि जी जेली होती ती जेली पण ठेवायची आहे केकवरती, त्यांनी सांगितलं होतं जेली ठेवायला, तर नाव टाकायचं, स्टिकर लावून देते डायरेक्ट. आणि बॉक्समध्ये आपण जो चाकू आणलेला असतो तो द्यायचा. केकचा फायनल लुक तुमच्यासमोर आहे. मस्तवरती छान स्टिकर लावलं, जेली ठेवली, नाव टाकायचं होतं ते नाव टाकलं क्रीमनी. आणि केक कसा दिसतोय तेही कमेंट करून सांगा. तर एकदम सोपं आहे, तुम्ही घरच्या घरी केक बनवू शकता. आणि हा केकचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.